हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आहे रविवार आणि आम्ही निघालेलो आहोत शनिवार वाड्या पाहण्यासाठी. कारण बराच दिवस माझा मुलगा नव्हता ना, त्याच्यामुळे मग आम्ही कुठं गेलो नव्हतो. कारण तिथूनच नाही नंतर आम्ही पेशवे ऊर्जा पार्क येथे पण जाणार होतो, जे की लहान मुलांसाठी खूप छान आहे. मग यावेळेस म्हटलं व्यंकटेश आहे तर तिकडेच जाऊयात. तर मग आम्ही निघालेलो आहोत. अगोदर आम्ही निघालो बस स्टॉपकडे की जाऊयात बस स्टॉपने, म्हणजे बसने जाऊयात असं ठरलं. नंतर मग असं झालं की व्यंकटेश आहे सोबत तर बसने नको प्रवास करूया, कारण रविवारी पण खूप गर्दी असते. त्यामुळे आम्ही बस स्टॉपवर बसून पण ओला बुक केली आणि डायरेक्ट ॲटोने शनिवारवाड्याकडे निघालो. तिथे गेल्यानंतर व्यंकटेशला भूक लागली होती. मग व्यंकटेश बोलला की त्याला डोसा खायचा आहे. मग तिथे डोसा खाल्ला, पाणीपुरी पण खाल्ली आणि नंतर एक त्याला पार्सल पण घ्यायचं होतं आतमध्ये बसून खाण्यासाठी, तर ते पण एक पार्सल केलं आणि मग आतमध्ये निघालो. तर चला मग पाहूयात शनिवारवाडा. मला वाटलं नव्हतं की शनिवारवाड्याला पण एवढी गर्दी असेल म्हणून. तिकीट काढायचं तर ऑनलाईनच होतं, तिथे स्कॅन करून तिकीट काढा आणि आतमध्ये जावा असं होतं. पण काही चार पाच वर्षापूर्वी आम्ही आलो होतो तेव्हा ते आतमध्येच तिकीट काढत होते. पण यावेळेस वेगळं झालेलं आहे की तुम्ही तिथं स्कॅन करायचं आणि मोबाईलवरूनच तिकीट काढायचं. तिकीट काढलं आम्ही आणि आतमध्ये गेलो. दरवेळेस आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा खालतीच फिरतो, म्हणजे फिरायला खूप म्हणजे खूप वेळ लागतो. पण यावेळेस ठरवलं की वरती जाऊयात. ते वर आहेत ना तिथे गेलो होतो आम्ही. आता त्याला काय म्हणतात ते मला पण माहिती नाही. पण यावेळेस विठू पण होता ना, विठू बोलला की आपण वरती जाऊयात. मग वरती गेलो होतो आम्ही आणि वरतूनच सगळं पाहिलं, फोटो वगैरे पण वरतूनच काढले, कारण खाली पण ऊन खूप होतं, वर ऊन एवढं लागत नव्हतं आणि वरून फिरण्यासाठी पण खूप छान वाटत होतं. मी काय आपला व्हिडिओ बनवत फोटो काढत निघत होते आणि हे दोघं मस्त एन्जॉय करत होते आणि मी फोटो काढायचं काम करत होते एका जागी बसून. आणि मग काय खूप फिरलो, फोटो वगैरे काढले. कारण इथून नंतर आम्हाला पेशवे ऊर्जा पार्कला पण जायचं होतं, कारण व्यंकटेशला तिथे खेळायचं होतं ना, त्याच्यामुळे पण आम्ही इथं थोडंसंच फिरलो आणि नंतर तिथून डायरेक्ट ओला बुक केली आणि पेशवे ऊर्जा पार्क इकडे गेलो. कारण ते पण पार्क ना काहीतरी पाच का सहा वाजायच्या दरम्यान बंद होतं आणि आम्हाला इथेच शनिवारवाड्यामध्येच आम्हाला काहीतरी दोन का तीन वाजले होते. तिथं नंतर त्याला खेळायला मिळायचं नाही म्हणून आम्ही तिथून पटकन पेशवे ऊर्जा पार्क इकडे गेलो.
आणि तिथे गेल्यानंतर तिथे बघतोय तर काय, तिथे पण भयंकर गर्दी तिकीट काढण्यासाठी. लाईन एवढी मोठी होती ना तिथे पण तिकीट काढण्यासाठी. मला वाटलं नव्हतं की इथे पण एवढी गर्दी असते, इथे पण येतात. लहानांसाठी तिकीट चाळीस रुपये आणि मोठ्यांसाठी दहा रुपये. तिकीट पाहून तर मला हसूच आलं. मग तिकीट घेतलं आम्ही आणि आतमध्ये गेलो. आतमध्ये लहान मुलांसाठी खरंच खूप ॲक्टिव्हिटी आहेत, म्हणजे रस्सीच्या ॲक्टिव्हिटी किंवा अदर ॲक्टिव्हिटीज असतात ना, त्या पण खरंच खूप छान छान ॲक्टिव्हिटी आहेत. आतमध्ये गेल्यानंतर तर अगोदर व्यंकटेशने तिथे पेशव्यांचा पुतळा आहे तिथे जाऊन फोटो काढले. तो बोलला की माझे फोटो काढ, व्हिडिओ बनव. मग त्याने तिथली फुलं घेऊन मला पण दिली फुलं, हे घे मम्मी तुझ्यासाठी म्हणून. आणि त्यांचं बघून प पाठोपाठ स्वप्नील पण मला फुलं देऊ लागले. <laughs> त्यांना तर काय नुसतं कारणच हवं असतं मला म्हणजे फुलं देण्यासाठी. मग काय आम्ही ॲक्टिव्हिटी एरियाकडे गेलो आणि तिथे लगेचच व्यंकटेशने सुरू केली ॲक्टिव्हिटी.
आतमध्ये एवढ्या ॲक्टिव्हिटी केल्या तरी व्यंकटेश काही त्याचं मन भरत नव्हतं आणि तो थकत नव्हता. जेवढं खेळावं त्याला ना कमीच वाटत होतं. एवढं खेळत होता त्याच्या पप्पासोबत आणि त्याचे पप्पा पण त्याला खूप खेळत होते. असं काही बाहेर वगैरे ॲक्टिव्हिटी वगैरे असेल किंवा बाहेर कुठं गेलं ना तर व्यंकटेशची पूर्ण जबाबदारी त्याच्या पप्पावरच असते. म्हणजे स्वप्नील पूर्ण जीव जिम्मेदारी घेतात त्याची. त्याला काकाला घेण्यापासून असेल, त्याचं काही बघण्यापासून असेल, त्याचं खाणं पिणं सर्व त्याचे स्वप्नील बघतात. पण घरी काय असेल ना अभ्यास वगैरे ते सगळं मला बघावं लागतं. पण बाहेरची जिम्मेदारी मला नाहीच येत. म्हणजे ते सगळं मी सांगायच्या अगोदर म्हणजे ते स्वतःचे स्वतःच सर्व करतात. त्याला घेऊन चालणं, त्याचा हात पकडणं, म्हणजे त्याला त्याचे पाय दुखत असेल तर त्याला घेणं वगैरे सर्व व्यंकटेशचे पप्पा करतात. आणि आज पण ते खूप खेळले त्याच्यासोबत आणि त्याला खेळवलं. आणि मग फायनली आम्ही फुलराणीकडे आलो. त्याला रेल्वेमध्ये बसायचं होतं. मग तिथे तिकीट घेतलं. मी नको म्हणत असताना स्वप्नीलने मला चल बोलले, बस काय करतेस तू थांबून तरी. मग आम्ही गेलो, तिकीट दिलं त्यांना आणि पुढं गेलो तर पुढे थोडीशी गर्दी होती. व्यंकटेशला पुढच्या बाजूला बसायचं होतं, पण अगोदरच काही जण तिकीट काढून तिथे थांबले होते वेट करत की रेल्वे रिकामी होऊन आल्यानंतर तिथे बसता येईल. त्यामुळं आम्हाला पुढं जागाच मिळाली नाही. मग स्वप्नील बोलले की जाऊ देत थांब, ते त्यांचा एक राऊंड होऊ देत, मग नंतर रेल्वे आल्यानंतर रिकामं होतं, मग तेव्हा आपण पुढं बसूयात. ठीक आहे म्हटलं. मग आम्ही थोड्या वेळ थांबलोत. मग रेल्वेने एक राऊंड मारून आली आणि रेल्वे थोडंसं थांबली. मग आम्ही पुढच्या बाजूला बसलो. मी काय व्हिडिओ बनवायचं काम करत होते आणि दोघं मस्त एन्जॉय करत होते. आणि खरंच छोटीशी रेल्वे होती, मिनी रेल्वे, पण खरोखर रेल्वेचा म्हणजे अनुभव आला, म्हणजे छान वाटत होतं तिथे बसून. कधी कधी लहान मुलांसोबत आपण पण लहान व्हावं लागतं. <laughs> रेल्वेचा राऊंड मारून झाला. मग आम्ही ठरवलं की जाऊयात आता बाहेर गेल्यानंतर जेवण करूयात. पण नाही, व्यंकटेशचं काय, त्याला कसलाच थकवा येत नव्हता. त्याला आणखीन खेळायचंच होतं. आणि पार्क बंद व्हायची वेळ पण आली होती. खाली ओरडत होते की पार्क बंद होणार आहे पाच वाजता, तर तुम्ही जावा बाहेर. तरी पण याला खेळायचं होतं. मग थोडंसं खेळलोत आणि मग बाहेरच्या दिशेने निघालोत.
बाहेर गेल्यानंतर पण त्याचे नखरे चालूच होते की मला हे करायचं आहे, ते करायचं आहे. म्हणजे बाहेर ना सारसबागेच्या बाहेर म्हणजे माहीतच असेल जे जे सारसबागेला गेले होते की बाहेर लहान मुलांचे खेळण्याचे स्टॉल वगैरे भरपूर आहेत. त्याचप्रमाणे झुले आहेत, ते काय म्हणतात नंतर जम्पिंग जंपांग काय आहे ते मला माहीत नाही त्याला काय म्हणतात, ते पण आहे. नंतर गाड्या वगैरे भरपूर काही आहे लहान मुलांचे. लहान मुलं लहान मुलांनी ते पाहिलं की आकर्षित होतात, मग हट्ट करू लागतात. तरी पण मी त्याला काही घेऊन दिलं नाही. मग थोडासा रुसला होता तो, मला काहीच नको, जेवायचं नको असं तसं म्हणत होता. तरी पण मी त्याच्या आवडीची एक व्हेज मंचुरियन घेतली होती आणि स्वप्नीलने हक्का नूडल्स मागवले होते. ते खाल्लं आम्ही आणि मग घरासा घराकडे निघालो. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. बाय.